नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज कोणता वार आहे? शनिवार. कसला आहे शनिवार? हा, आनंदी शनिवार आहे. कसला? आनंदी शनिवार. आनंदी शनिवारी आपण काय करत असतो रे? हा, बघा, तर आता आपल्याला एक छान असं चित्र काढायचं आहे. बघा, लक्ष द्या इकडे सर्वांनी. काय काढले रे मी? हा, चला काढा तुम्ही पण. काय काढलेत बघा, दोन काढले, दोन है ना? हा, तुम्ही पण काढा दोन. काढले. आता या दोनला इथं धरून काय काढायचं बघा, असं थोडा लांब कागोल काढायचा, असं करायचं. आणि याला इकडं बघा, इथं पकडून असं करायचं. झालं. याला इथं असं करा. बघा आपण काय काढतोय. आणि हे असं करा. बघा काय झालं रे? आ? काय काढलं आपण? ससा. त्या दिवशी एक काढला होता उभा ससा, आहे की नाही? हे कसं आहे? खाली बसलेला आहे. कसा ससा आहे हा? खाली बसलेला.
Hare, H A R E, hare. Hare means ससा. आता ससा कसा असते रे? व्हाईट असते, व्हाईट, पांढरा. कशापासून ससा काढायला शिकलो आपण?
दोन.
आ? दोन पासून. आवडलं सर्वांना? छान, टाळ्या वाजवा.